नमस्ते नमस्ते, मी jayashree wabale zaware, आपली बहीण अंगणवाडी सेविका. माझ्या अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग मी तुमच्यासाठी खास बनवला आहे. माझी अंगणवाडी, माझ्या अंगणवाडीचा परिसर आणि आपल्या अंगणवाडीची परसबाग. तर चला, आज तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मोठ्या प्रमाणात आपले व्हिडिओ शेअर करा. चला, आज नवीन संकल्पना आहे आपल्या अंगणवाडी ताईंसाठी की माझ्या अंगणवाडीची जी परसबाग आहे, जी कर परसबाग जी कॉन्सेप्ट आहे आपल्या आहाराशी संबंधित, तर तुमच्या कोणकोणत्या भगिनींच्या अंगणवाडींना परसबाग आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, आज बघूयात माझ्या अंगणवाडीच्या परसबागेत नेमकं काय काय आहे. तर मोस्टली आज माझ्या अंगणवाडीच्या समोरच आपण हे लावले आहे छोटे छोटे कांदे. तर तुम्ही बघू शकता ही जी झाडाची जी आळे आहेत त्या आळ्यांचा आपण कशा प्रकारे उपयोग केलेला आहे आणि इथे कांदा आपण लावलेला आहे. आता बघा कांद्याची पात किती छान झाली आहे. कांद्याची पातीची भाजी पण बनवता येईल आपल्याला. अंगणवाडीच्या मुलांना जो आहार आपण शिजवतो त्या आहारातही ह्या पाथीचा वापर आपल्याला करता येईल.
स्टार्ट कर.
हा, तर आपण कांद्याची पात बघितली आहे. त्यानंतर आपला अंगणवाडीच्या समोरच हे बघा, हे शेवग्याचं झाड आहे. पुढे तर हे बघा शेवग्याचं झाड, सगळ्यात जास्त उपयुक्त, भरपूर प्रोटीनयुक्त मागे. तर असं हे शेवग्याचं झाड, तर बघू शकता तुम्ही शेवग्याचं आता सध्या शेंगा नाही आहेत त्या झाडाला, परंतु खूप जास्त बहर आलेला आहे. आणि आम्ही माझी मदतनीस ताई या शेवग्याचा पाला ह्या नेहमी भातामध्ये वापरतात. आम्ही जे काही वरण सांबर असेल त्याला आम्ही शेवग्याच्या शेंगा आणि शेवग्याचे पाल्याचा वापर करतो. तर बघा, प्रत्येक अंगणवाडी ताईंनी शेवग्याचं झाड न चुकता त्यांच्या परसबागेमध्ये लावायचं आहे.
Three start.
हां, तर बघा अंगणवाडीच्या शेजारीच एक छोटीशी जागा आहे रिकामी माझी. त्या जागेमध्ये बघा ही रोपं तुम्हाला दिसतील. ही रोपं आहे शिमला मिरची, आपली जी ढोबळी मिरची आपण म्हणतो त्याचा एक वाफा मी बनवला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही शिमला मिरची आणि आपली रोजची हिरवी मिरची असे दोन्ही पद्धतीची रोपं इथे ह्या वाफ्यामध्ये लावली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ती खूप छान आता पावसामध्ये ते खूप छान असे रोमले आहेत आता झाडं. आणि इथे बघा ही आहे जांभूळ, हे जांभळाचं झाड आहे. आपण जे जांभूळ खातो, जांभूळ सर्वांना आवडतात ना, तर ही जांभूळ बघा किती छान आली आहे. आणि इथे आहे ही मोगऱ्याचं झाड आहे, आपल्या सगळ्यांचा फेवरेट मोगरा फूल. या मोगऱ्या फुलाचं हे झाड आहे, खूप छान अशी फुलं त्याला येतात. तर ही पण आम्ही आमच्या परसबागेत लावली आहे. इथे नारळ लावलंय. आणि इकडे बघा ही मिरची आणि इथे आहे टोमॅटो. तुम्ही बघू शकता की ही टोमॅटोची रोपं किती छान आली आहेत माझ्या परसबागेमध्ये. आणि इथे बघा हे आहे निमोणीचं रोपटं. बघा गेल्या वर्षी मी लावलं होतं आणि उन्हाळ्यात न चुकता त्याला पाणी घातलं. बघा किती छान अशी निमोणी झाली आहे. हे लिंबाचं निमोणीचं झाड, आपल्याला लिंबू लागतात उन्हाळ्यामध्ये सरबत करायला, तर त्या दृष्टीने मी हे लिंबोणी इथं लावलेली आहे. बघा किती छान आली आहे. आता हे टोमॅटो आपण बांधणार आहोत. हे खाली आता थोडेसे वाढलेले आहेत, याला आपण आता थोडंसं सपोर्ट देऊन वरती बांधणार आहोत. आणि हा आहे पारिजातक. हा खूप जास्त फुटला होता म्हणून याला तोडलंय. हे पारिजातक फुलाचं झाड आहे. तर बघा, आणि इकडे आहेत गुलाबाची झाडं, काही फुलं आणि फळझाडं. बघा माझ्या सर्व माझ्या परसबागेमध्ये माझ्या परसबागेमध्ये तुम्हाला फळांसोबत फुलांची पण झाडे बघायला मिळतील. माझ्याकडे मोगरा, गुलाब अशा प्रकारचे आपण फुलझाडे पण लावलेली आहेत. आपण जे वेगवेगळे कार्यक्रम साजरे करतो त्यासाठी आपल्याला फुलांची गरज असते, त्यामुळे आपण फुलं पण लावलेली आहेत. तर बघा इकडे आहे, इथे बघू शकता कोथिंबीर. बघा तुम्ही किती छान मस्त आली कोथिंबीर. ही आहे कोथिंबीर आपल्याला रोजच्या आहारात भाताला वापरायला. आणि इकडे बघा हे भेंडीचं झाड, हे बघा भेंडी पण लावलेली आहे. ही भेंडीची पण रोपं मस्त आली आहे. कोथिंबीर झालं, भेंडी झालं, याची रोपं पण छान आलेली आहेत. बघा अजून परसबाग आहे इकडे. तर इकडे बघा कोथिंबीर किती छान आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे मुळा आणि पालक. पालक पण भाजी आहे बघा किती छान आली. आणि हे मुळ्याची आपण जो आपण जी आपली जी म्हण आहे, खावीत गाजर मुळे होतील सुंदर डोळे, आपली जी आपल्या अंगणवाडीच्या मुलांना शिकवतो, खा रोज गाजर मुळे आपले होतील सुंदर डोळे, तर ती ही बघा ही मुळ्याची झाडं आहेत. याच्या पानाची पण भाजी करतात आणि मुळा तर आपल्याला सर्वांनाच आवडतो. तर इकडे बघू शकता ही मेथीची भाजी आहे. इकडे बघा तुम्ही की इकडचा जो वाफा आहे, तर या वाफ्यामध्ये आपण मेथीची भाजी लावलेली आहे. किती छान अशी मेथीची भाजी त्या वाफ्यात आलेली आहे. तर ही मेथीची भाजी बघू शकता. आणि हा आंबा बघा, कोय टाकली होती, तो आंबा आपोआपच उगलेला आहे. हा आंबा आम्ही लावलेला नाहीये. आणि त्यानंतर आपल्या इकडं शिमला मिरची व रोजच्या ज्या हिरव्या मिरच्या आपण स्वयंपाकासाठी वापरतो त्या मिरच्या इकडं आहेत. तर बघा अशा प्रकारची सुंदर असा वाफा मी तयार केलाय अंगणवाडी भोवती आणि मी माझी परसबाग अशी तयार केलेली आहे.
आता बघा इथं मी टोमॅटोचे काही रोपं लावलेले होते, ते रोपं आता एवढे मोठे झाले आहेत. तर इकडे बघा हे टोमॅटोचं झाड आहे, याला आपण जरा बांधून घेऊयात, कारण की टोमॅटोच्या झाडाच्या फांद्या लोळतात, मग नंतर त्याला सपोर्टची गरज असते. मग आपण ते सुतळणी किंवा याने दोराने अशी त्याला बांधून घ्यायचं, म्हणजे त्याला असा सपोर्ट द्यायचा आहे. हे बघा मी इथं या ठिकाणी अशी बांधून घेतलेली आहेत टोमॅटोची रोपं. तर हे बघा माझी टोमॅटोची झाडं भारी आलेत एकदम. आणि इकडे बघा हे आहे भोपळ्याचं वेल, आपण बघा किती मस्त झालं, याला फुलं पण आली आहेत. हा आहे भोपळ्याचा वेल, भोपळा पण लावला आहे आपण भातामध्ये टाकण्यासाठी, सांबरमध्ये टाकण्यासाठी भोपळा. आणि इकडं जर बघू शक बघितलं असेल तुम्ही तर इथं आहे ही सगळी घोसाळ्याची झाडं. ही बघा हे आहेत घोसाळ्याची वेल, अशा प्रकारे बांधून घेतलेलं आहे इथं मुलांच्या मदतीने. आणि हे आहे घोसाळ्याची वेल. तर इथं घोसाळे आहेत, इकडे भोपळा आहे आणि इथे आहे बघा हे आहे वांग्याचं, हे आहे वांग्याचं रोप. इथं वांग पण आम्ही वांग्याचं पण रोप लावलंय, टोमॅटो चालू आहे, ही घोसाळ्याची वेली आणि इथं परत शिमला मिर्च प्लांट केलेली आहे. तर अशा प्रकारे ही आमची दुसरी परसबाग शेजारच्या साईडनी. तर अशा प्रकारे ही होती माझी परसबाग. नको. आणि ह्या परसबागेमध्ये मी कांदा, आमच्याकडे शेवग्याचं झाड आहे, पपई पण लावलेली आहे, लिंबोणीचे पण झाड आहे, फुलांची पण झाडं आहेत, फळांची पण झाडं आहेत. तर अशा प्रकारे ज्या हिरव्या पालेभाज्या असतात आणि वेली असतात त्या म्हणजे भोपळ्याचं असेल, घोसाळ्याचं असेल, वांगं असेल, टोमॅटो असेल, ते आम्ही आमच्या जेवढी जागा आम्हाला जशी उपलब्ध होईल तसं आम्ही इथे परसबाग तयार केलेली आहेत. तर चला आज मैत्रिणींनो तुम्हाला माझी परसबाग ही संकल्पना आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या कोणत्या कोणत्या अंगणवाडी ताईंनी अशी परसबाग केलेली आहे आणि तुमच्या परसबागेत तुम्ही काय काय लावलेलं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद, भेटूया.